नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सोयाबीन व्हेज पुलाव. त्यासाठी मी एक सोयाबीन घेतले आहे एक वाटी. हे पहा, एक वाटी सोयाबीन. पाणी गरम करत ठेवलं आहे, पाणी उकळलं आहे छान. त्यात आपल्याला घालायचं आहे एक चिमटी मीठ आणि ह्या उकळत्या पाण्यात आपण हे सोयाबीन टाकून देणार आहोत आणि झाकण ठेवून 2 मिनिटात गॅस बंद करून द्यायचा आहे. 2 मिनिटांना छान वाफ घ्यायचे, मस्त फुगून गेले आहेत, पाणी झाले छान. त्यांना जरा गार करत ठेवूयात. सोयाबीन आपण भिजवून छान वाफवून घेतले आहेत. आता आपल्याला घ्यायचं आहे लांब बासमती तांदूळ 2 वाटी. 2 वाटी तांदूळ याला धुवून 5 मिनिटे भिजत ठेवूया. सोयाबीन गार झाले आहे, त्याचं आपण अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचे. यात आपल्याला घालायचं आहे 2 चमचे दही, अगदी चिमूटभर हळद, अगदी पाव चमचा तिखट आणि हे आपल्याला छान मिक्स करून ठेवायचं आहे. तर आता आपण लगेचच मस्त व्हेज पुलाव आहे आपला छान. तर आता आपण त्याच्यासाठी मस्त की मसाला तयार करून घेऊयात. तर सर्वात प्रथम आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, ते म्हणजे थोडंसं अद्रक, थोडे लसूण आणि 2 मिरच्या. 2 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यात आपण घालूया थोडेसे जिरं आणि अगदी थोडेसे असे खोबरं. हे आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटण छान वाटण झालं आहे. चला तर मग आपल्याला व्हेज पुलाव आहे, त्यासाठी आपल्याला कुठले कुठले व्हेजिटेबल्स लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, एक बटाटा कापून घेतला आहे, थोडे बीन्स, थोडे फ्लावर, एक शिमला मिर्च, एक गाजर छान कापून धुवून घेतले आहे, एक मोठा कांदा, एक टोमॅटो. चला तर मग आपण आता फोडणी करून घेऊयात. कुकर ठेवला आहे, तर आपण तेल घालून देऊयात छान. तेलात आता आपल्याला घालायचं आहे छान जिरे, मोहरी, आपण घालणार आहोत 2 लवंग, एक 2-4 मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 वेलदोडे. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. आता परतून घेऊ आपण कांदा. आता आपण घालून देऊया आलं, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण.
आता आपल्याला सर्व व्हेजिटेबल्स टाकायचे आहे. फ्लावर, शिमला मिर्च, गाजर, बटाटे. असे पुलाव केल्याने सर्व भाज्या मुलांच्या पोटात जातात आणि ते आवडीने खातात. छान आता या भाज्या छान परतून घ्यायच्यात आपल्याला. भाज्या छान परतल्या जात आहेत. 2 वाटी तांदूळ घेतले तर आपण 4 वाटी पाणी एकीकडे गरम करत ठेवून देऊया. टोमॅटो पण टाकून देऊयात. आता आपल्याला यात घालायचं आहे लाल तिखट. आपण मिरची घातली आहे त्यामुळे आपण फक्त 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालूया. 1 चमचा मसाला, अजून थोडा अर्धा. पुलाव छान झणझणीतच छान लागतो. आणि घालायची आपल्याला एक अर्धा चमचा हळद. हे मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपण यात घालणार आहोत आपला धुतलेला तांदूळ. परतून घ्यायचे परत. तर यात आपल्याला आपण जे सोयाबीन दह्यात भिजवले होते ते आपण यात त्या टाकून देऊयात. वा, अतिशय सुंदर वास येतोय. आता आपण याला चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे. 1.5 चमचा मीठ घातलंय. छान आहे, सगळं एकजीव झालंय. आता सगळे मसाले लागून गेले. आता आपण गरम पाणी ठेवलं होतं मोजून, ते पाणी आपण आता यात ॲड करून देऊयात. आता एक ताजा छान कढीपत्ता आहे हा, त्यात आपण वरून कच्चा कट करून टाकायचा आहे. याची एक वेगळी चव येते, खूप सुंदर लागतो. पुदिन्याचे थोडेसे पाने घालायचे आहेत, पुदिना घालूयात आणि जरा कोथिंबीर, थोडी जाडी मोठीच कापून टाकायची, त्यामुळे ती खूप सुंदर लागते. त्याला थोडी उकळी घेऊन आपण कुकर लावून घेऊयात. छान आटत आलंय पाणी आता. आता आपण कुकर लावून देऊयात.
आणि याच्यात 2 शिट्ट्या करून घेऊ. आपला सोयाबीन पुलाव होतोय, त्यासोबत खाण्यासाठी आपण आता रायतं करून घेऊयात. मी दही घेते थोडंसं, एक अर्धी वाटी दही घेऊयात. त्यात आपल्याला घालायचं आहे हे अगदी अर्ध्या चमचा मीठ आणि हे छान बीट करून घ्यायचं आहे. त्यात आपण घालूयात किसलेले केशरी गाजर, बारीक किसलेला कांदा आणि कोथिंबीर. हे सगळं मस्त आपल्याला छान याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. दही जरा घट्ट असल्यामुळे आपण त्यात थोडंसं पाणी घालू शकतो. अगदी थोडं घालायचं आहे, खूप पातळ नाही करायचं. वा छान. चला आपलं रायतं रेडी झालेलं आहे. आता आपण पुलावाची वाट बघूयात. वाफ निघून गेली आहे. बघूया आपण कसं झालं आपला सोयाबीन व्हेज पुलाव. वा खूप सुंदर मस्त झालेला आहे. चला आपण सर्व करून घेऊयात. खूप छान वास येतोय पुलावचा. चला आपण रायता आधीच करून ठेवलं होतं, रायता पण सर्व करून देऊयात. सोयाबीन व्हेज पुलावची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.